राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे स छत्रपती संभाजी महाराज उद्यान जे आहे शिवाजीनगरमध्ये. तर का चाललो आहे, कारण आज आहे फ्रूट्स अँड व्हेजिटेबल एक्झिबिशन. तर ते पाहण्यासाठी आम्ही चाललो आहे. आम्ही आम्हीसुद्धा फर्स्ट टाईमच चाललो आहे. तर काय आहे, आम्हाला खूपच एक्साइटमेंट आहे काय पाहायला भेटेल ते. तर जे आम्हाला पाहायला भेटेल ते नक्कीच तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. आता आम्ही आलो आहे फळ फ्रूट्स अँड व्हेजिटेबल एक्झिबिशन बघायला. तर आता इथं बस खूप छान डेकोरेट केलेली. विठ्ठल आहे विठ्ठल, मस्त आहे का नाही बस? तो काढू आपण. तो बार. तर या ठिकाणी खूप मस्त शंभो शंकरा जवळ फाउंटन तयार केलेलं आहे. त्या सारंग आणि सारंगी पाहत आहेत मजेत, त्यांनाही खूप छान वाटतंय. <laughs> दीदी सारखं उभारली. चला, इथं मस्त विठ्ठलाची मूर्ती पण आहे.
तर मंडळी बघू शकता तुम्ही, मस्त पांडुरंगाची मूर्ती, दिंडी सोहळा त्यांनी तयार तयार केलेला, त्याचबरोबर अवतीभोवती फुलांची रांगा. पिल्लू जायचं घरी? त्याचे छोटे मोठे लहान क-, अ, फुलांचे सगळे रोप आहेत.
पुष्परसिकांना
हम्म? हा जाऊ की, इथनं करू की पहिला. आता रागिनी कक्कर.
तसेच या प्रदर्शनामध्ये रचना मांडलेल्या आहेत त्यांना कृपया स्पर्श करू नका.
आता ह्या ठिकाणी फुलांची रचना पाहायला खूप मस्त वाटतंय. ज्यांचे फुलांचे बाग आहे त्यांचं इथं नाव तिथं दिलेलं आहे रागिनी कक्कर म्हणून.
पुष्परसिकांना नम्र विनंती, कट्ट्यावर बसू नका.
हळूहळू चल पिल्लो. अर्चना वैद्य.
कळशी पाण्याची
तर सर सलग असे रांगा लावलेले आहेत त्यांनी, फुलां फूल आणि फ्लॉवर पॉट, वेगळ्या प्रकारचे फुलं आणि ज्यांचे हे फ्लॉवर्स आहेत त्यांचं नाव इथं त्यांनी दिलेलं आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम. पुणे महानगरपालिका उद्यान विभाग. हे प्रदर्शन आपणासाठी खुलं राहील आज रात्री नऊ वाजेपर्यंत, याची कृपया नोंद घ्या. तसेच रसिकांना नम्र विनंती, या प्रदर्शनाबद्दल आपला अभिप्राय
मधु सरकार यांनी हे डेकोरेट केलेलं फुल फ्लॉवर आहे सगळे. तर ज्यांची कला, ज्यांचे फ्लॉवर पॉट्स त्यांचे नावं तिथे दिलेले आहेत सगळे.
धन्यवाद.
आता हे मधु सरकारने एवढे सगळे फ्लॉवर पॉट किंवा फ्लॉवर सजवलेले आहेत. तर या ठिकाणी विठ्ठलाची मूर्ती आणि पालखी सोहळा त्यांनी इथं दिलेला आहे. हे सगळे पाहत आहेत. पुष्करणी ग्रुप. तर पुष्करणी ग्रुपमध्ये हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे फुलांची सजावट, फ्लॉवर पॉट हे सगळे केलेलं आहे. ठिकाणी पालखी सोहळा किंवा पालखी दर्शन, फुलांची रांग. आतमध्ये जाऊया. आतमध्ये एंट्री केल्या केल्याच वेगवेगळ्या प्रकारचे इतर, वाव किती मस्त फुलांची रांग आहे. पिल्लू चल लवकर खाली उतर.
आणि फुलांची कमान केली, झेंडूच्या फुलांची. इथे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं. तिथे एक मोर, मोर बघ, मोर आतमध्ये बघ, वाकून बघ, मोर, बदक आहे, बदक है ना.
पुष्परसिकांना नम्र विनंती आहे, मुख्य मंडपात जे फुले ठेवलेले आहे त्याला धक्का लावू नका
तर या ठिकाणी दोन बगळे तयार केले पिंक कलरचे,
आणि दोऱ्यावर हात लावू सांगा, फळे दाबू नका, दोऱ्यापासून बाजूला राहा.
हिरवी कमान. आता आपण
How can we go there?
हम्म आणि फुलांचे डिझाईन तयार केलेले आहेत, खूप छान.
चला पुढे चला, एकाच ठिकाणी थांबू नका.
जसं आपण जे पिक्चरमध्ये बघायचो ते इथं अक्षरशः डोळ्याने पाहतोय आपण.
मुख्य मंडपामध्ये गर्दी करू नका, पुढे पुढे चालत राहा.
हम्म हम्म मुख्य मंडपामध्ये अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं मित्रांनो बघू शकता. तिथं दोन बदक पण आहे. त्याच्या ऑपोजिट साईडला कोणीतरी
पालकांना नम्र विनंती, कट्ट्यावर बसून फोटो काढू नका.
चल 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 डॉल्फिन आहे, परत दोन बदक आहे आणि ते परी आहे, है ना, परी आहे. मग त्यानंतर flowers, different types of flowers.
मुख्य मंडपात फुलबागेच्या इथे जे कट्टे आहेत त्यावर बसून फोटो काढू नका.
Dolphin भरसताय ना, तो डॉल्फिन बघत नाही दीदी मा.
चला.
व्हेरी क्लोज टू परी डॉल्फिन, मस्त डॉल्फिन आहे. हम्म फ्रुट्स आहेत, फ्रुट्स, भाजी, व्हेजिटेबल. मम्मी मनो मनो बाळा मनो. हम्म तर या ठिकाणी सुद्धा फुलांचे
मुख्य मंडपामध्ये फुलपाखराच्या इथे उभं राहू नका, खाली उतरा. चला खाली उतरा.
ये पिल्लू इकडं ये. हो इकडं किती मस्त येलो कलरचं फ्लॉवर आहे, रेड कलर, व्हाईट कलर, परत येलो, रेड. त्याच प्रकारे स्मॉलचा वॉटरफॉल आहे. वसुंधराची काळजी घेऊया, पुणे शहर हरित बनवूया. सगळे प्रकारचे फ्रूट्स, पायनॅपल, काकडी, कलिंगड, अननस, सगळ्यांची आरास किंवा डेकोरेशन केलेलं आहे. स्वस्तिक, गाय वासरू, लॉयन बघितले? लॉयन,
अगं मी काय म्हणते तुला, तिकडे ये.
रेड कलरचं फ्लॉवर मस्त डेकोरेट केलेलं आहे. त्याच प्रकारे ते शंभो शंकरा. दीदी हा तुफान गर्दी आहे संडे असल्यामुळं, चहू बाजूने फक्त गर्दीच गर्दी. आणि आम्ही त्यात पण आम्ही पण खूप मस्त फिरतोय. सारंगीची सारखं चप्पल निघते. हो इथं पण धबधबा केलाय, फ्लॉवर व्हॅली. ते कसं धबधब्यातून पाणी पडतंय, असं पा वरून खाली पाणी पडतंय, धबधबाचं तयार केलं त्याने, हे का नाही? मम्मी मनू फुलं बघतायत, धबधबा बघतायत.
खाली सोला.
थांब ना, मम्मीचा फोटो काढू आपण.
तर आम्ही बघतोय फुलांची आरास. आता आम्ही खूप काही मस्त शंकराची मूर्ती, पांडुरंगाची मूर्ती, फाउंटन, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आम्ही सगळे बघितलेले आहेत. आम्ही सगळे मानो हाय कर सगळ्यांना. तर या सग इथे सगळे आता गार्डनिंगचे सगळे स्टॉल्स आहेत. कुंदन एंटरप्राइजेस, सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रोप, खतं वगैरे सगळे भेटतात इथे. वसुंधरा ॲग्रो प्रोडक्ट्स, इथं मम्मी आहे. तर या ठिकाणी आम्ही सगळेजण फिरायला आलो. इथं सगळे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. ज्योती हर्बल,
हे मानेला, चेहऱ्याला, गळ्याला काळपटपणा वगैरे राहत नाही, तेलकटपणा येत नाही. मानेची घाण असेल, चेहऱ्यावरची टाण असेल, ब्लॅक हेड असतील, व्हाईट हेड असेल, पूर्णपणे निघून जाते, स्वच्छ करते एकदम.
ज्योती हर्बल्स
गळा फक्त स्वच्छ करते एकदम. काय डाग, वांगचे डाग आणि मुरुमचे डाग जातात. फक्त लागलेले आणि भाजलेले जात नाही, बाकी कोणते डाग असेल ते जातात.
face pack कितीला मॅडम ते
हे एकशे पन्नास.
पर पॅक?
हां, हो, दोघंही वापरू शकता. हे ना रोजच्या रोज वॉश करायचं.
ह्याच्यासाठी चांगलं आहे ना, म्हणजे हे का थोडंसं पिंपल्स खूप आलं तर
हो, शंभर टक्के. खूप छान. पिंपल जाणार, टॅनिंग निघणार, केसांची वाढ होते. लहान मुलांपासून सगळेजण हा शॅम्पू वापरतात. तुम्ही बाहेरचा घेता मॅडम, त्याच्यामध्ये कसं केमिकल वगैरे असतं. हा आयुर्वेदिक आहे, सगळ्यांना चालतो. लहान मुलांपासून कोणीही वापरू शकतो.
हं, हं.
आणि हे हेअर ऑइल आहे, अकरा वनस्पतींपासून बनवलेलं. आणि हे पायांच्या भेगांसाठी क्रीम आहे. सहा दिवसांमध्ये भेगा चिकल्या जातात.
ते नको, चेहऱ्यासाठीच आता सध्या गरज आहे.
क्रीम वगैरे देऊ का? सनबर्न वगैरे सर बाहेर उन्हात जात असाल ना, रेग्युलर वापरा. हे छान आहे मॅडम, पण वापरू शकता, तुम्ही पण वापरू शकता. फेअर अँड हां, फेअर अँड लवली वगैरे जसं वापरता ना तसं वापरायचं.
नाही, मी काय जात नाही जास्त त्यांना.
खूप छान आहे. तुम्ही केमिकलची वापरत असाल ना तर ही खूप छान आहे.
आम्ही काहीतरी घेतोय मस्त.
ह्याच्या पावडर पण वापरू शकता. स्क्रब वगैरे देऊ चेहऱ्यासाठी?
तर आता आम्ही ज्योती हर्बल्समधून काही क्रीम्स वगैरे घेतलेले आहेत चेहऱ्यासाठी. श्रुतिकाला वगैरे पिंपल्स, माझं काळपटपणा वगैरे जाण्यासाठी आम्ही घेतलेलं. खूप छान आहे, ज्योती हर्बल्समधून आम्ही घेतलेलं. तर या ठिकाणी फुल गर्दी आहे मस्तपैकी. आता इथे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे तुळस किंवा कुंडी म्हणू शकतो आपण, तसे आहेत. तर बघू शकता कांद्याची रास पूर्ण लावलेली त्याने.
खत खत आहे तर खत वगैरे सगळे भेटतं इथं. केळी वेफर्स, वेफर्स घ्यायचा का मनो? चिप्स घ्यायचा? चिप्स घेऊया आपण या. तर इथे खानदेशी जळगाव खानदेशी केळ वेफर्स, फ्रेश मंचुरियनमधून आपण आता काहीतरी स्नॅक्स खाऊया.